मम्मी, कसा दिसतोय मी? कसा दिसतोय सांग.
गोरा.
नक्की? मग आता काय म्हणालीस?
काला.
मी खरंच काला दिसतोय काय हो? ती मला काल्या म्हणते.
काले कपडे घातलेले.
काला कपडे घातलाय म्हणून मी काला दिसतोय अशी म्हणते. आणि ही खाते आहे कोबीची भाजी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग चालू करण्याआधी आपण नाश्त्याला आहे आपल्याकडं काजूची भाजी आणि सोबत भाकरी. तर या काजूची भाजी खायला खूप दिवसानंतर आज काजूची भाजी खातोय. तर या कोकणामध्ये हे सुख आहे काजूची भाजी, होय ना मम्मी? होय.
तू बाबा माझा फोटो नको काढू हं.
तुझा फोटो नाही काढ, तिकडे बघ. काजूची भाजी खायला या सांग.
काजूची भाजी खायला या.
आम्ही खाता आहे कोबीची भाजी. तू का नाही खायची काजूची भाजी?
नाही आवडत.
आवडत नाही काय? ए, मुंबईला 1200-1100 रुपये किलो भेटते काजू आणि आपल्याकडे इकडे फुकट भेटते. रोज सकाळी सकाळी नाश्त्याला, दुपारी जेवणाला, रात्री जेवणाला काजूची भाजी. मुंबईला 1200 रुपये किलो आहे आणि हिला म्हणते आवडत नाही. काय बोलणार आता? तर मित्रांनो, तिला सुद्धा आवडते, ती मुद्दाम म्हणते. तर या काजूची भाजी खायला तुम्ही पण. आम्ही खातोय आता. चमकत होती शिवबाची तलवार. हा. एक नंबर. स्वर्ग सुख. हा, तर या तुम्ही पण. तर नमस्कार मित्रांनो, मी दिवेश दसम. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर दिवेश. तर मित्रांनो, शिवसकाळ. आज 19 फेब्रुवारी आहे आणि आज शिवजयंती आहे. तर शिवजयंतीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आपला बारशाचा. आज मी आत्तेकडे चाललो आहे, दादाच्या मुलाचा बारसा आहे, तर मी आज तिकडे चाललो आहे. तर चला जाऊया बारशाला. आता वाजलेत 11 वाजलेत आता आणि मी आता निघालोय. तर मित्रांनो, आता मी चव्यात आलोय. हे बघा इकडे, इथे चवे शाळा आहे, चवे निवई. हे बघा, चवे निवई शाळा. आणि इकडे आवाज येतोय तुम्हाला, तिथे आत्याचं घर आहे, तिथे बारसा आहे. तर चला.
जू जू रे जू. हे बघा, इथे आहे बारसा. हे ऑपरेटर आहे तिकडे.
ये काल बोलवलेला माणूस आता येतो म्हणजे
तो अजून निघालाच नाही काय?
मामी उड्या
येते. हे बघा, इकडे बारशाची सर्व तयारी केलेली आहे. हे बघा, आधीच कुठं नाव दाखवतो. हे आमच्या आत्तेबाई.
आतीच मरते ती काय समजत नाही तुम्हाला नाही?
हा, आत्ते म्हणते मरता ते काय समजत नाही.
त्या आर्याला व्हिडिओ कॉल कर रे.
काम करतो. इकडे सगळं तयारी चालू आहे बारशाची. इकडे जेवणाची तयारी चालू आहे बघा. हा,
ती काय बसली?
ए बाबू बाळ तुझं बाय रडायला लागली का? येऊ गाडी खाली इकडून ये. इकडून बाई आजीच्या जो कर जो कर बाळा.
बाहेर बायला बायला
हा सोनू कर ग माझ्या बायला जो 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 बाळा बोल, बायला बोल जो जो बाळा. गाई गाई ये ग ये ग गाई.
गाडी काय
गाडी ठेवती, गाडी ठेवतो इथं ठेव गाडी. नाही असं करायचं.
तिचे वाटिया भरायचे
उठ पण उठ, सगळे तुला बघायला आलेत ना. कुठं
चालवते बघ जरा. मस्त लय भारी.
काय बघायची माझा
मग पाय रडते. मला माझा दादा काय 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 केला काय केलं मला काय केला बोला झाला.
ए ही पण घ्या रे. द्या द्या ते बोलू दे. रडायला लागली.
माईक आणतोस ना?
हा.
माईक आणतोस ना?
हा, इकडे म्हणजे
ठीक आहे, म्हणतात आहे. आहे म्हणतात.
काय?
तिथे म्हणतात आहे.
काय तुला बघायला किती जण आले बघ. तुला नाही देणार आता. तुला घेणार नाही आता, बायला घेणार. हा, घेणार तुला. बाय कुणाची? आपली बाय ना? हो, किती छान
माईक आणतोस ना?
हा?
ठीक आहे, म्हणतात आहे.
नाही पडत आहे तेवढ्या.
हे तुला घे, आम्ही त्या बायला नेणार आहे.
ये इकडे ये, पुढे ये, तू ये पुढे ये. सांगते पण पुढे ये.
हे आव्हान नको करू.
अगं इकडे ये.
कधीतरी घे तर घे.
अरे घे जुना पण.
सोन्याच्या अंगठीवर बदली नक्षी, सूर्यकारावाचे नाव घेते
काढली नक्षी.
बारशाच्या दिवशी.
कोण आहे?
हा.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, शंकरांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
अगं जुनं झालं.
हे जुनं झाले आता.
काय होईल? जुनं झालं.
जुनं झालंय. ए, काय काय काय?
ऐका जरा ऐका.
तुझं ऐकलं नाही. मला सांगा आता. आम्ही ऐकलं नाही, मोठ्यात बोलायचं मग ऐकायला मिळेल.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, निलेशरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
काय? अरे पडेल ना पाटणा.
बारशाच्या घुगऱ्या आणि फरसाण. थांब, घुगऱ्या भेटतात आहे. ये.
हा, असं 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 असं.
तेव्हा एका दोन पण वाढला नाही.
बारशाचं फरसाण बघा कशी खाते. फरसाणनी घुगऱ्या खाते बारशाचं. हे बघा, बघा, बारशाचं फरसाणनी घुगऱ्या खाते. लक्ष नाही तिचं, तेव्हा दाखवून खाते आम्हाला. तर मित्रांनो, बारसा झालाय आणि आम्ही आत्ता चाललोय घरी. घरी निघालो जायला. तर बारसा झाला म्हणजे बारसा आधीच झाला होता तिकडे माजरे गावात वहिनीच्या घरी आणि आता चव्या तिकडे दादाकडे बारसा घातला, म्हणजे मुलाला पाळण्यात घातलं आणि आईची ओटी वगैरे भरली जाते. तर अशा प्रकारे बारसा झाला. येणाऱ्या पाहुण्यांना जेवण वगैरे होतं. तर मित्रांनो, हे बघा, मला एक झाड झाड दिसलं, असा पाय दिला तेव्हा आवाज आला, म्हटलं बघूया. तर हे बघा, आवाज बघा कसं होतं, एकदम खुळखुळ्यासारखा. हे जर मला जाताना भेटलं असतं तर त्या दादाच्या मुलीला दिलं असतं, छोटीला. हे बघा, आवाज बघा, एकदम खुळखुळ्यासारखा आवाज येतोय. भारी आहे, ऐकायला पण बरं वाटतंय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मिनी ब्लॉगर Divesh या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.